ऐतिहासिक व्यक्तिमत्वांना धार्मिक उपाध्या देऊन त्यांचे कार्य फक्त धर्माशीच कसे निगडित होते असा दाखवण्याचा प्रयत्न केल्या जाणाऱ्या अनेक पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसतात. असाच काहीसा प्रत्यय आत्ताच झालेल्या राणी अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीवेळेससुद्धा आला. राणी अहिल्याबाई होळकर यांची इतिहासाला धरून असलेली प्रतिमा कोणती याबाबत या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. ज्या काळात स्त्रियांना शिकण्याचा, शस्त्र चालविण्याचा, स्वतंत्रपणे विचार करण्याचा अधिकार नव्हता, त्या काळात ज्यांनी स्त्रियांची फौज उभी केली, शस्त्र हाती घेऊन आपल्या राज्याचं रक्षण केलं, उत्तम प्रकारे राज्यकारभार सांभाळून राज्याची भरभराट केली, राज्यात सुशासन निर्माण करून राज्याचा नावलौकिक सर्वत्र केला, प्रजेचा आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळ करून कल्याणकारी राज्याची संकल्पना कृतीत उतरवली, त्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांची पराक्रमी, तत्त्वज्ञानी राणी हीच प्रतिमा इतिहासाला धरून आहे. राणी अहिल्याबाई होळकर या धार्मिक होत्या पण त्या धर्मांध नव्हत्या. त्यांची धर्मावर श्रद्धा होती त्याप्रमाणे त्या दानधर्म करीत. त्यांनी राज्यात तसेच राज्याबाहेरही अनेक मंदिरे बांधली. मंदिरांचा जीर्णोद्धार केला. मंदिरांना देणग्या दिल्या. फक्त मंदिरेच बांधली नाही तर मस्जिद, दर्गेही बांधले. मुस्लिम फकीरांनाही दान दिले. त्यांच्या दानधर्माला जातीधर्माच्या सीमा नव्हत्या. मुस्लिमांविषयी त्यांचा दृष्टिकोन मानवतापूर्ण आणि उदार होता. त्यांच्या सहिष्णुता वृत्तीमुळे त्यांना मुस्लिम राज्यातही लोकप्रियता लाभली होती. हैदराबाद राज्याशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. त्यांच्या कार्याचा गौरव करताना ॲनी बेझंट लिहितात, त्यांच्या राज्यातील रस्ते दुतर्फा वृक्षांनी वेढलेले होते. प्रवाशांसाठी जागोजागी विहिरी आणि धर्मशाळा बांधल्या होत्या. गरीब आणि बेघर लोकांच्या गरजा नेहमी पूर्ण केल्या जात होत्या. आदिवासी जमातींना त्यांनी जंगलातलं भटके जीवन सोडून गावांमध्ये शेती करून स्थायिक होण्यास तयार केले होते. हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मातील लोकांची राणीवर समान श्रद्धा असून ते राणीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत. राणी अहिल्याबाई म्हणत, ज्या रूढी अंधाराकडून उजेडात नेतात त्या आम्हाला मान्य आहेत. उजेडातून अंधाराकडे नेणाऱ्या रूढींना आम्ही अंधश्रद्धा मानतो. त्या काळात सतीची दुष्ट आणि अन्याय्य रूढी पतिव्रताचा पुरावा मानला जात असे. पतीच्या मृत्यूबरोबरच जी आयुष्य संपवेल तीच सती असा दंडक झाला होता. परंतु अहिल्याबाई यांनी सती न जाता धर्म, रूढी, परंपरा याविरोधात जाऊन प्रजेच्या हिताला प्राधान्य दिले. त्याकाळी बालविवाहाची प्रथा सुरू असताना मुलीचा बालविवाह न करता प्रजेच्या हितासाठीच आंतरजातीय विवाह लावून दिला. त्याकाळच्या परंपरावादी वातावरणात स्त्रीला कन्यादान करणे, श्राद्ध घालणे यांसारख्या धार्मिक कार्याची अनुमती नसताना त्यांनी ते धैर्याने पार पाडले. त्यांनी राज्यात हुंडाबंदी जारी केली होती. हुंडा देणारा, घेणारा आणि मध्यस्थ या सर्वांना शिक्षेची तरतूद या कायद्यात होती. संतती नसलेल्या विधवांची संपत्ती सरकार जमा करण्याचा कायदा रद्द करून विधवांना मूल दत्तक घेण्याची कायदेशीर तरतूद केली. राणी अहिल्याबाई या धार्मिक होत्या पण रूढी परंपरा पारखून बुद्धीच्या कसोटीवर घासून विचार करून स्वीकारण्याचा त्यांचा प्रघात होता. म्हणूनच अन्यायकारक रूढीच्या विरोधात खंबीर भूमिका घेतल्याचे दिसून येते.
राणी अहिल्याबाई यांचे कार्य जर फक्त धर्मकार्य असते तर पेशवा रघुनाथराव त्यांच्या राज्यावर आक्रमण करण्यासाठी सज्ज झाला नसता. त्यांना कोणत्याही हिंदू राजासोबत युद्ध करावे लागले नसते. पण प्रत्यक्षात मुघलांसोबतच त्यांना राजस्थानचा चंद्रवत, शिंद्यांचा सरदार गोपाळराव यांच्याशी युद्ध करावे लागले आणि त्यांनी या सर्वांचा पराभवही केला. अडीचशे वर्षापूर्वी युरोपातील स्त्रियांनी ahilyabaiholkar यांचा लढाऊ बाणा स्वीकारून आपल्या स्वातंत्र्यलढ्याचा आदर्श मानला. पण आपल्या देशात अजूनही त्यांच्याकडे फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच पाहिले जाते. रणकौशल्य, झुंज घेण्याचा खंबीरपणा, तोफखाना उभारणी आणि सांभाळण्यात पारंगत, चोख संरक्षण व्यवस्था, गतिमान हेरखाते, राज्यकारभाराची जाण, मुत्सद्देगिरी, समान न्याय, प्रजावत्सलता या तेजस्वी गुणांचे पुरावे इतिहासाच्या पानापानातून मिळत असताना त्याकडे दुर्लक्ष करून त्यांना फक्त धार्मिक इतकीच उपाधी देणे हे इतिहासाला धरून नसल्याचे स्पष्ट होते. ऐतिहासिक व्यक्तिमत्वांचा खरा इतिहास संदर्भग्रंथांच्या माध्यमातून समजून घेणे ही काळाची गरज आहे. याचे अनुकरण आपण स्वतः करून येणाऱ्या पिढीलाही यात सहभागी करून घेतले तरच राष्ट्राला सर्वोच्च प्राधान्य देणाऱ्या पिढ्या घडत राहतील.